पाच सप्टेंबर रोजी अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी व अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या शुभहस्ते व अध्यक्षतेखाली डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या पुतळ्याचं व कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातल्या त्यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा तिथे होणार आहे. पाच सप्टेंबरला हा सकाळी अकरा वाजता कार्यक्रम असणार आहे आणि या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब व तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डीजी आणि महाराष्ट्रातले सर्व काँग्रेस पक्षाचे आणि इतर पक्षांचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरातजी, सन्मान्य नाना पटोलेजी, सन्मान्य रमेश चेन्नीथलाजी, सन्मान्य विजय वडेट्टीवार साहेब, सन्मान्य जयंत पाटील साहेब असे अनेक नेतेगण, पृथ्वीराज चव्हाण साहेब, शिंदे साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहे. आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा म्हणजे जो काही जीवन प्रवास आहे हा आपल्या सर्वांना परिचित आहे. जरी ते सांगली जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून राजकीयदृष्ट्या महाराष्ट्राला परिचित असले तरी महाराष्ट्रामध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या विचारातून अनेक महत्वाची खाती सांभाळली. उद्योग, वने असेल, महसूल, सहकार, जलसंधारण, शिक्षण, पाटबंधारे या सगळ्या खात्यांची जबाबदारी सांभाळत असताना सर्वसामान्य लोकांना जे हिताचे निर्णय असतील ते त्यांच्या कारकिर्दीमध्ये घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी पुण्याशी त्यांचा घनिष्ठ संबंध राहिलेला आहे. एकोणीसशे एकसष्ट साली ते पुण्यामध्ये आले आणि त्यांनी हडपसर येथील रयत शिक्षण संस्थेच्या साधना विद्यालयामध्ये तीन वर्ष शिक्षक म्हणून काम काम केले आणि मग एकोणीसशे चौसष्टला कसबा पेठेतील रहाटकर किल्ल्यामध्ये भारतीय विद्यापीठाची एकोणीसशे चौसष्टला स्थापना केली. त्या दिवसापासून गेले साठ वर्ष भारतीय विद्यापीठ पुण्यापासून ते महाराष्ट्रात, देशात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेली शिक्षण संस्था बनली. आणि आजही आम्हाला अभिमान आहे की पुण्यात शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक सांस्कृतिक क्षेत्र असेल, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण, सहकार असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी काम केलं आणि या सर्व क्षेत्रांच्या माध्यमातून अनेकांनी या ठिकाणी त्यांचा संबंध जोडलेले आहेत. अशा पतंगरावजी कदम साहेबांच्या शैक्षणिक प्रवासाला, त्यांच्या राजकीय कारकिर्दीला एक या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्याकरता खुद्द राहुलजी गांधी पाच सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता त्या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरता येत आहे. आणि ते अनावरणाचा कार्यक्रम झाला, स्मारकाचं उद्घाटन झाल्यानंतर पुन्हा कडेगाव इथे एक मोठी जाहीर सभा त्या ठिकाणी केली जाणार. धन्यवाद. आम्हाला अपेक्षा आहे की पुण्यातून आणि महाराष्ट्रातनं प्रचंड मोठ्या संख्येने या कार्यक्रमात लोक तिथं जमा होणार त्या सभेत.